आज आपण विमानतळ हद्दीतील बालाजीनगर या ठिकाणी मयत शिवानी यांच्या घरी आलेले आहेत. हा मयत शिवानी विवाहिती म मुलीचा त्याच्याच पतीनं अपहरण करून खून केल्याची घटना इथं औंढा येथे झालेली आहे. औंढा पोलीस स्टेशन स्थानकात त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हासुद्धा झालेला आहे. आज त्यांच्या घरी आपण आलेले आहेत, त्यांची आई आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारणार आहे की हा घटना कशीबद्दल झाली आणि ह्या घटनाचा काय कारण होतं, काय नाव होतं मुलीचा आणि जावईचं काय प्रकरण झालं?
माझ्या मुलीचं नाव शिवानी किरण गांगलेवाड. मी त्यांच्यासोबत लग्न झालेलं होतं. चार लोकांसोबत लग्न केलं मी. त्यांना जसं लग्न झालं तसं माझ्या मुलीला मारच चालू होता सर. त्याच्या बहिणीनं मारा, माईनं मारा, भावानं मारा, माईनं दरवाजामध्ये उभं राहा, भावानं घरात कोंडू कोंडू मारा, बहिणीनं शेगडीवर ढकला, केस धरू धरू मारा. त्याच्यामुळं मी काय करा, मुलीला इकडं आणा, मुलीला इकडं आणा. तुम्ही गरीब माणूस सर, मी काम करून खाणारा. तर त्यांना काय करा, आम्ही सगळं कुठं कामाला गेले की नाही पोरीला गपचीप घेऊन पळून जा, पोरीला गपचीप घेऊन पळून झाला. असं दोनदा तीनदा झालं सर. एकदा काय केलं त्यानं, असे दोन बॉक्स आणले होते एवढाले एवढाले. एक बॉक्साला दोन बॉक्साला काय म्हणलं त्यानं, माझा हात मोडा म्हणला, हातला पट्टी बांधून आलतं. तर म्हणला मग हात मोडा म्हणला, दोन बॉक्स, एक बॉक्स मला इथं धरू लाग म्हणला, आणि एक बॉक्स वाटल्यास तर तुला इथं राहू दे म्हणला, ते बॉक्स इथं ठेवून तुला घेऊन जातो म्हणला. आणि ते बॉक्स इथंच राहिला सर, आणि तिला घेऊन पळून गेला. तरी पण आम्ही मुलांना बसला, जाऊ दे नवरा आहे म्हणून शिन्या. मग त्या बॉक्सामध्ये आम्ही खोलून बघलं तर त्याच्यामध्ये कातगं भरलेले, कातगं भरलेले. मग अजून सर त्यांना मा नेलं, अजून दोन महिन्याला मारलं, अजून मी पोरीला आणलं. तर कोणी नसताना काय म्हणला, आला आणि चल म्हणला तुला दवाखान्यात नेतो म्हणला. दवाखान्यात नेतो म्हणल्यानं पुन्हा नेलं. पुन्हा सासू म्हणली माझ्या घरला काला आलीस ग म्हणली, तर तिचं भिताडाला मुंडकं आणू आणू मारलं. मारल्यानं पुन्हा मी पोरीला जाऊन आणलं. पुन्हा आणल्यानं अजून महिना पंधरा दिवस झालं. मग त्यांनं काय केलं सर, एका दिवशी हे यानं दवाखान्यामध्ये होते आमचे मालक, म्हणले अरे म्हणले ते बापाला काय झालं म्हणले, चल बरं म्हणले बघायला जाऊता. तर रात्री अकराच्या वाजता तिनं पोटांशी असताना तवा बी त्यांना घेऊन पळून गेलं. असं आम्ही ते दहा बारा घेऊन पळून गेलं, घेऊन पळून गेलं म्हणून आम्ही तेवढं काही यकीन केलं नाही. बा आता बी घेऊनच गेला असं म्हणून शिने.
लग्न कधी झालं आणि हां, त्याच्या अगोदर काय पोटात त्याची मुलगा काय
लग्नाला एक वर्ष झालं त्याच्या. हां, सात महिन्याचं लेकरू होतं. त्यांना पोटामध्ये ते गाडीवर नेल्यामुळं तिकडं बिवलोलीला नेऊन मावशीनं मावशीनं आणि त्यानं मारलं, मावशीनं आणि त्यानं मारलं. तिकून आली की तिचं लेकरू पडल्या गेलं. दवाखान्यामध्ये नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये नेलं, गर्भ पडून गेला. मग तिथून गर्भ पडून गेल्यानं मावशीनं त्यानं मारलं होतं.
जे होतं, तुम्ही आता हे केस झाली, मग एवढं प्रकरण होतं, मुलीवर अत्याचार होऊ लागलं, तेव्हा काय पोलिसाला तुम्ही सांगितलं होतं काय?
पोलिसाला आम्ही सांगितलं, दहा बारा जाऊन केस केली, आमची कोणी केस घेतली नाही.
कुठं कुठं?
ही विमानतळाला.
हां, काय केलं
हां, कानोले सरनं काय केलं, केस के आम कानोले सरला बो बोलिलं. कानोले सर आम्ही केस केली तर त्याच्या घरला जातात की माझ्या घरला येतात? हां हां, त्या त्यानं माझ्या घरला येऊ लागलं, माझ्या घरला घडी घडी येऊ लागलं.
त्याच्यात?
पोरगी म्हणू लागली, आई पोलीसवाले आलेत आपल्या घरला, पोलीसवाले आलेत म्हणून शिना मी काय केलं मग एका दिवशी मी पोलीसची गाडी घेतली आणि त्याच्या घरला गेलो, मुलगी कुठे आहे म्हणून विचारायला. तर त्याची माय बहीण भाऊ काय म्हणले, तुझी मुलगी तुला भेटणार नाही, तुझ्या मुलीचं तुला तोंड बघू देणार नाही. तर मी म्हणलं माझ्या आईनं काय किडनॅप केली असेल, लपून ठेवली असेल. मी या भार्गावर गेलो तर पोरीला मारून दोन दिवसानं मारून टाकल्यानं तिसऱ्या दिवशी मला फोन लावला, बॉडी सगळी वाळून गेली जागीच.
इथून कसं नेलं?
इथून कसं नेलं, एक मुलगा आलता, मुलगा आला आमच्या घराच्या पाठीमागून. त्या मुलाला काय म्हणला, तिथं शिवानी नावाची पोरगी आहे, तू आवाज दे, ती येते बाहेर. तर तिला काय म्हण, तिथं चारा आहे म्हणला बकऱ्याचा, घेऊन जाय. हे प्लॅन केलं त्यानं. मग मुलीनं काय केलं, कुठं आहे चारा भाऊ म्हणून शिन्या त्याच्यासोबत गेली चाऱ्याला. तर ती तरी पण म्हणाली म्हणा इथं कुठं आहे रे, इथं कुठं आहे रे, इथं कुठं आहे. तर त्यानं बाय रोडच्या त्या मधातला रोड नाही का मामा गॅरेज, तिथं ॲटो थांबिला होता. त्या ॲटोमध्ये होते दोन तीन माणसं. तर ते माणसं कोण होते आणि ते मुलगा इथं पाठीणारा कोण होता, त्यांना तुम्ही विचारायचं आणि माझ्या मुलीला कसा नेलास काय नाही ते विचारायचं आणि त्याला फाशीची सजा मला पाहिजेत.
शेवटी काय मुलीचं बोलणं झालं का तुमचं?
कोण्या माझी मुलगी मला इथून गेली तशी बोलूच दिलं नाही त्यानं,
काय फोन वगैरे काहीच नाही?
फोन लावू दिलाच नाही त्यानं. हां, जाता वेळी फोन लावला ना मला, बोलली आई मला यानं ऑटोत टाकून नेलं म्हणली आईनं, आणि मला मा तोंड दाब बांधलंय म्हणे, मला काय ओरडू देणं झालं. आणि मग दोनच गोष्टी बोलली, आई मला ऑटोत टाकून नेलं. मग त्याच्या बाद मला काय बोलू दिलं नाही काय नाही. पुन्हा मग त्या पोलिसांना फोन लावला, अरे तुम्ही येणार होत्या, पोलीस ठाण्यामध्ये येणार होते ते दोघंजणं. त्याच्या बाद दुसरा माणूस होता त्याच्या संगचा, त्या संगचा शेतवाला. ते माणूस काय म्हणाला, आलो निघाले बाई म्हणला, निघाले निघाले. आणि पुन्हा म्हणला बसून द्या आलो म्हणला. पुन्हा म्हणला त्याच्यात पैसे नाहीत म्हणला तिकटाला, मी दिलो म्हणला पाचशे रुपये. पुन्हा म्हणला दोन वाजे तर येतील म्हणला, मी बसून दिले म्हणला. हे काम यायनं करून ठेवलं होतं पहिलेच. आणि नंतर मला कोणी फोनवर तसा ते माणूस बोलू लागला होता.
कुठं न- मारून फेकलं, काय केलं तर कुठं नेमका?
कुठं शेतामध्ये त्यांना मारून फेकलं.
शेतामध्ये काय शेत स्वतःच होतं काय?
शेता स्वतःचं शेत नाही, लोकांचं केलेलं शेत होतं. आणि त्याच्याबद्दल सर मला म्हणला मी शेत केलं म्हणला, मला पैसे पाहिजेत म्हणला, कुक्कुटपाल टाकायचं म्हणला. मी चार गट्ट माणसं बोलतो तुम्हाला, मी चार चार गट्ट उचललेत, दोन लाख रुपये उचललेत, दोन लाख रुपये. तर त्याला दीड लाख रुपये दिले मी गट्ट उचलून शिन्या, कुक्कुटपाल टाकायचं बा. आणि हार बारीला मला पैसे दे, हार बारीला मला पैसे दे, तुझ्या लेकी लेकी नवऱ्याला दाखवायला पैसे तुझ्याजवळ, तुझ्या लेकीला दवाखान्यात दाखवायला पैसे, तुझ्या बहिणीला दाखवलं तुझ्या मायनं, तुझी माय तुला कसं का पैसे देणार, जाय मग तू मारून हाकलून द्यायचं, जाय मग तू मारून हाकलून द्यायचं. आता ती बिमार बाई, तिला पैसे ला लावलं, लेकरं चार लेकरं आहेत, तिला दवाखान्यामध्ये पैसे लावले. मग माझ्या भावानं काय दिले, सोयऱ्याधाऱ्यानं काय दिले, मग याला कुठले देऊ, दवाखाना लावू की याला कुठले लावू, नाही तर तुझ्या पोराला मी खतम करतो.
बहिणीनं म्हणा, माईनं म्हणा, भावानं म्हणा, पैशान पैशान.
लग्न लग्नाला काय खर्च आलता आणि काय त्याला काय
लग्नाला त्याला मी दे सर गरिबी माझ्या परिस्थितीनं त्याला ए एकवीस हजार हुंडा दिला. त्याला अकरा हजाराचे एकतीस एकतीस हजार हुंडा दिला आणि पुन्हा अकरा हजाराचा त्याला कपडे घेतले, तीस हजाराचे भांडे दिले, अहो पंधरा हजाराचं हे आरमाली आहे आणि दहा आरमाली आहे, गादी पलंग आहे, ड्रेसिंग टेबल आहे आणि भांडे आहे, कुंडे असे मिळून पन्नास हजाराचं मग वस्तू आहे.
तरी त्याला त्रास होता.
तरी पण याला त्रास होता.
मुलीचं शिक्षण काय झालं आणि काय नाही,
मुलीची बारावी झाली, ती तेरावीची परीक्षा देऊ लागली, पोलीस भरतीची परीक्षा देऊ लागली. मुलीला यानं बाहेर नेऊन चुत्या बनवून शिन्या पागल केलं. पोरगी त्याच्यामध्ये पागल झाली आणि पोरीला अखेरला त्यानं मारायचं केलं तर ते मारूनच टाकलं.
तुम्हाला घर वगैरे काय झालं?
मला घर नाही, काही नाही, मी किरायानं राहतो. मला सगळे लोक इथले साथ देणार आहेत, मला लोक चांगलं बघतात, मी लोकांसंग चांगलं राहतो. आणि आता विचारा, आमच्या मुलगी खराब होती का आम्ही खराब आहे की कोण खराब आहे, पण त्यानं आमच्या लो आमच्या घरावर लय डोळा टुला. माझ्या पोराला त्यानं मारायला तयार केलं ते लोक.
किती मुले आहेत तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे.
मुलगी किती?
तर इथं त्यानं काय केलं, पोरगी इथं होती तर तिला काय म्हणलं एका दिवशी ते हे मेलं ते दिवशी, हां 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 आशिफ मेला त्या दिवशी काय म्हणलं त्यानं, तर त्याला घरला हिला बोलायचं होतं काय की, तर म्हणला तुझ्या भावाला लय मारालेत म्हणला. आम्ही पळू पळू गेलो, पळू पळू गेलो, मग पळू पळू गेलो म्हणला कोटं मारायला कोटं मारायला. त्यानं काय सांगलंय, कोटं मारायला म्हणला बायपासला. मग मी तिकडे गेलो तर त्यानं इथं येऊन शिन्या तिला मा सिगरेटचे चुटके द्याले, असे सिगरेटचे चुटके द्याले गांजाचे याच्या समोर, आणि एवढं लाकूड घेतलं छडी आणि असं माराले. तरी हे आमचा माणूस म्हणला म्हणा अरे तू का मास्तरच की काय असं मारायला, असं मारू नको की तिला. तर तिनं भाकरी करू लागली, भाकरी करता हे हात धर, हे हात धर, हे हात धर करून असं मारू लागला त्यांना. आणि चिक सिगरेटचे सुटके कुठं देऊ लागला माहिती आहे का, या दोन्ही इथं दोन्ही छातीवर सुट देऊ लागला आणि इथं इथं देऊ लागला.
मुलीनं कधी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या अ, सासरा मंडळांच्या विरोध काय तक्रार दिली होती?
हा दिलते ना सर, हा ना त्याच्यावर लिहिलेलं तक्रार दिली सासूची, नंदची, भायाची, देराची.
काय केले त्याच्यावर? तर काय कारवाई केली नाही की पोच
नाही या पोलीसवाल्यांना काहीच करार केलं ना, उलट गाड्या घेऊ घेऊ माझ्या घरला येऊ लागले.
तुमचे?
माझा नवरा असं आम्ही मजुरी करून खात होता, वॉचमॅनचं काम करते.
हां, काय झालं मग?
वरून ते असं मग मुलीला मारलं ना, माझ्या मुलीला मारल्यामुळं दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. मग यायला फोन लावला मी, अहो सरकार दवाखान्याने ॲडमिट केलं, छोटी सिरियस आहे माझ्या मुलीला, शिवानी म्हणतात, छोटी म्हणतात, सिरियस आहे म्हणून. यानं म्हणलं काय झालं काय झालं, फोनवर बोलत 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 खाली उतरला गेला, पाय घसरला की पडला तिथंच तिसऱ्या मजल्याहून.
आत- आता काय पोलिसांकडून प्रशासनाकडून न्याय काय मागणी आहे?
आता माझी मागणी एकच आहे की त्याला फाशीची सजा द्यावा आणि त्याच्या घरचे सगळे लोक अटक करावं.
किती लोक आहे जवळ
त्याच्या घरी सगळे एकीकून चा पाच लोक आहेत.
आणि हे अपहरण करणारे?
हे आणि हे अपहरण करणारे, ऑटोमध्ये नेणारे आणि माझ्या घरला कोणता मुलगा यानं पाठवणारे, हे सगळं त्याला विचारून घेऊन त्याला विचारून घेऊन बोलवायचं, कसं नेलं, काय नेलं, कोण होतं, काय नाही.
हे दोन खून झाल्यासारखं झालं ना मुलगा?
हां, एक दोन खून झाले. हां, एक तर बाळाचा झाला, एक तर तिचा झाला. कशाबद्दल झाला काय नाही, या या लोकांना मला सर्वे करावं आणि मला मदत करावं. माझ्याकडून अशी झाली की गरिबी परिस्थितीनं तुम्ही मदत नाही करत काय? मग तुम्ही कार्यकर्ते हा कशाला? हां, तुम्ही कार्यकर्ते कशाला? हा, आज मला झालं, उद्या तुम्हाला होते. आणि त्यानं पहिलं एका मुलीला असं फसलेलं आहे,
काय गुन्हेगार काय होतं काय
एका मुलीला फसलेलं आहे.
ते तुमचं जावई काय गुन्हे होते त्याच्यावर?
हां, असंच.
काय गुन्हेगार होता का
हां, गुन्हेगार पहिला आहे ना, त्याच्या फाटीवर याचा घाव आहे, तलवारीचा घाव आहे. हां, लग्न झाल्याच्या नंतर आम्हाला माहीत झालं की हे असा गुंडा आहे म्हणून.
हे आरोपी?